मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते रवींद्र महाजनी यांचे वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले. भाड्याने घेतलेल्या एका बंद खोलीत शुक्रवारी रात्री उशिरा त्यांचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. पण मागे वळून पाहिले तर यशाच्या शिखरावर असलेले अभिनेते रवींद्र महाजनी यांनी एकेकाळी फसवणूक, कर्जाचा डोंगर अशा अनेक संकटांचा सामना केला आहे. खेळ कुणाचा दैवाला कळला, मी असो, तू असो, हा असो, कुणी असो, दैवलेखना कधी कुणा टळला, हे देवता या गाजलेल्या चित्रपटातील रवींद्र महाजनी यांचं गाणं आहे. या गाण्याप्रमाणे दैवाचा खेळ कुणालाच कळला नाही. स्वतः अभिनेता रवींद्र महाजनी यांच्या बाबतीतही हेच गाणं म्हणण्याची वेळ आली आहे. कारण पुण्यातील तळेगाव दाभाडे येथील भाड्याच्या घरात अभिनेता रवींद्र महाजनी हे बंद फ्लॅटमध्ये मृत अवस्थेत आढळले. ते गेल्या 7-8 महिन्यांपासून एकटेच राहत होते. त्यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने शेजाऱ्यांनी तक्रार केली आणि त्यांचा मृत्यू झाल्याची ही घटना समोर आली. यातून त्यांचा मृत्यू 2-3 दिवसापूर्वीच झालेला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मग एकेकाळचा हा प्रसिद्ध अभिनेता, त्याचा स्वतःचा परिवार आहे, विशेषतः त्याचा मुलगा हा एक प्रसिद्ध अभिनेता आहे. पण तरीही त्याच्या आयुष्यात त्यांच्या शेवटच्या क्षणी ते एकटेच कसे काय होते असाही प्रश्न आहे. एकेकाळी प्रसिद्ध अभिनेता असलेले रवींद्र महाजनींना शेवटी असा एकटेपणा का आला ही खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि तेही 7-8 महिन्यांपासून ते भाड्याच्या घरात एकटेच राहत होते. खरं तर प्रत्येकाकडे मोबाईल असतो. आपल्या परिवारातील सदस्य दूर गेला तर दूरगावी हा सदस्य कसा आहे, कोणत्या अवस्थेत आहे याची क्षणोक्षणाची माहिती आपल्याला मिळत असते. पण येथे तर अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या परिवाराला त्यांच्याबद्दल 2 दिवस काही कळाले नाही किंवा त्यांच्याबद्दल काही विचारपूस केली नसावी, हे सर्व खूप आश्चर्यजनक आहे. म्हणजे त्याचा एक अर्थ असाही होतो की त्यांच्या परिवारात सर्व काही ठीक नसावे. रवींद्र महाजनी हे प्रसिद्ध अभिनेते आहेत, त्याची माहिती त्यांच्या शेजाऱ्यांना सुद्धा नव्हती. रवींद्र महाजनी यांच्या निधनानंतर ते मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते असल्याचं समजल्यानंतर त्यांच्या शेजाऱ्यांनी हळहळ व्यक्त केली. रवींद्र महाजनी हे गेल्या 7-8 महिन्यांपासून एकटेच राहत होते. त्यांना कुणी भेटायला येत नव्हतं, त्यांच्याजवळ कोणी नव्हतं. अशा अवस्थेत त्यांचा मृत्यू झाला यासारखी वाईट गोष्ट कोणतीच नाही, अशी माहिती त्यांच्या शेजारी राहणाऱ्यांनी मीडियाला दिली. मंडळी, एक प्रसिद्ध अभिनेत्याचा असा दुर्दैवी अंत व्हावा ही खूप दुःखद गोष्ट आहे. पण मागे वळून पाहिल्यास यशाच्या शिखरावर असलेले अभिनेते रवींद्र महाजनी यांनी फसवणूक, कर्जाचा डोंगर यासारख्या अनेक संकटाचा सामना केला आहे. अभिनयासोबतच स्वतःचा असा एक व्यवसाय असावा म्हणून त्यांनी बांधकाम क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. बांधकाम क्षेत्रात त्यांनी भागीदारी केली, पण या क्षेत्रात त्यांची मोठी फसवणूक झाली. त्याच्यानंतर कर्जाचा मोठा डोंगर उभा राहिला आणि त्यामुळे राहत्या घरावरही जप्ती आली. या भीषण संकटावेळी त्यांचा मुलगा गश्मीर अवघ्या 15 वर्षाचा होता. तर रवींद्र महाजनी यांची पत्नी त्यावेळी नोकरी करत होती. पण त्यांचा पगार खूप कमी होता. त्यातून घराचे कर्ज फिटणे मुश्किल होते. म्हणून त्यावेळी छोट्या गश्मीरने या कर्जाचा भार आपल्या खांद्यावर उचलला आणि मेहनत करण्यास सुरुवात केली. गश्मीर लहान असूनही म्हणजे 15 वर्षाचा असूनही वडिलांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा राहिला. त्याने घरावर असणारे कर्ज फेडण्यासाठी डान्स अकॅडमी सुरू केली. पैसे कमवण्यासाठी या संकटाच्या काळात गश्मीरने मिळेल ते काम करण्याची तयारी दाखवली आणि खूप मेहनत करत त्याने अवघ्या 2 वर्षातच त्याने त्यांच्या घरावरचं कर्ज फेडलं आणि हा छोटा गश्मीर महाजनी त्याच्या मेहनतीच्या जोरावर आता टीव्ही मालिका क्षेत्रात मोठा अभिनेता बनलाय. रवींद्र महाजनी हे स्वतः एक प्रसिद्ध अभिनेते होतेच, पण त्यांचा मुलगाही आता प्रसिद्ध अभिनेता झाला आहे. तरी त्यांच्या आयुष्याचा शेवटी हा असा एकटेपणा आला हे ऐकून सर्वांनाच वाईट वाटतंय. एका प्रसिद्ध अभिनेत्याचा असा दुर्दैवी अंत व्हावा ही खूप दुःखद गोष्ट.